नमस्कार, आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान अंतर्गत लातूर शहरात जवळपास 60,000 सदस्य नोंदणीचा टप्पा पूर्ण. यांचे संपूर्ण श्रेय ग्राउंडवरच्या कार्यकर्ते व पदाधिकारी यांचे आहे, असे मत भारतीय जनता पार्टीचे लातूर शहर जिल्हा अध्यक्ष देवीदास काळे यांनी सिटीजन न्यूज नेटवर्कशी बोलताना व्यक्त केले.
शहरामध्ये आपण शहराध्यक्ष आहात आणि भाजपाने सदस्य नोंदणीचा जवळपास 60,000च्याही पुढे टप्पा पूर्ण केलेला आहे. स्थानिकला आमदार नसताना सुद्धा एवढं मोठं काम होत आहे आपल्या हातातून. काय आहे नेमकं उद्देश पुढचा?
नाही, हे ॲक्च्युली हे खरं आहे की भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चालू आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातली जनता देते आणि त्याचाच एक भाग म्हणून लातूर शहरामध्ये, लातूर शहर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे आणि आजपर्यंत जवळपास 60,000चा टप्पा आम्ही सदस्य नोंदणी करून घेण्यामध्ये पार पाडलेला आहे. तर याचं श्रेय खरं म्हणजे सर्व जे ग्राउंडवरचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत या लोकांना या सर्व गोष्टीचं श्रेय जातं आहे. तसं पाहिलं तर हे काम खूप किचकट होतं, पण या शहरातील सर्व मंडलाध्यक्ष असतील, काही सरचिटणीस असतील, बाकी पदाधिकारी असतील, या सर्व लोकांनी अतिशय ग्राउंडवर उतरून आपापल्या भागामध्ये हे सदस्य नोंदणी करून घेतल्यामुळं हे 60,000चा टप्पा पार करण्याचं उद्दिष्ट साध्य झालं असं मला वाटतं.